मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येतो आहे आणि हा व्हिडिओ कोणत्या पैलवानाबद्दल आहे ते तुम्हाला इथून पुढे कळणारच आहे, पण नक्कीच शेवटपर्यंत राहा या व्हिडिओमध्ये, म्हणजेच या पैलवानाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ही तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवाल ही मला आशा आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अविभाजित भारताच्या अमृतसरमध्ये जन्मलेल्या गामाला आजवर सर्वात महान कुस्तीपटू मानले जाते. मित्रांनो, यावरून तुम्ही समजलं असेल हा व्हिडिओ कोणत्या पैलवानाबद्दल आहे, कोणत्या पैलवानांची गाथा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बावीस मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी जन्मलेल्या गुलाम मोहम्मद बख्श भट, ज्यांना नंतर गामा म्हणून ओळखले जाऊ लागले, ते कुस्तीपटूंच्या काश्मीरी कुटुंबातील होते. त्यांचे जन्मस्थान ब्रिटिश राजवटीत पूर्वीच्या अविभाजित भारतातील पंजाबच्या अमृतसर जिल्ह्यातील जब्बोवाल गाव होते. त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे गामा आखाड्यामध्ये किंवा पारंपरिक कुस्तीच्या रिंगच्या आसपास वाढला आणि त्याच्या समुदायातील इतर अनेकांप्रमाणेच तो लहानापासूनच ताकद, प्रशिक्षण आणि कुस्तीकडे झुकत होता. पण तो खास होता. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गामाने जोधपूर, राजस्थान येथे स्ट्रॉंगमॅन स्पर्धेत भाग घेतला, तेव्हा त्यांच्या अनेक अविश्वसनीय पराक्रमाचे पहिले खाते होते. या कार्यक्रमात चारशेहून अधिक कुस्तीपटू आणि बलवान असे अनेक राष्ट्रीय ख्यातीचे खेळाडू सहभागी झाले होते. परंतु गामा तेव्हाचे दहा वर्षाचा होता हे या शोचे प्रमुख आकर्षण होते. लहान वय असूनही गामा पहिल्या पंधरामध्ये होता आणि अखेरीस जोधपूरच्या महाराजांनी त्यांच्या वयामुळे त्यांना विजेते घोषित केले. बक्षिसाच्या रकमेबरोबरच शोने गामाला तत्कालीन दातियाचे महाराज आणि पटियाळाचे महाराज यांचे संरक्षण मिळवून दिले, ज्यांनी गामाच्या प्रशिक्षणाचा खर्च उचलला. नासिर भोलू, गुलामचा नातू आणि स्वतः एक प्रसिद्ध कुस्तीपटू, यांनी नंतर ग्रेट गामाचा आहार आणि प्रशिक्षणाची थोडक्यात माहिती दिली होती. तो दररोज पंधरा लिटर दूध, तीन किलो लोणी, मटण, नऊ किलो बदाम आणि तीन टोपल्या फळांचा आहार करत असे. ग्रेट गामाच्या दैनंदिन प्रशिक्षण पद्धतीमध्ये पाच हजार सिटअप्स, तीन हजार पुशअप्स आणि चाळीसहून अधिक कुस्तीपटूंसोबत कुस्ती करणे वैशिष्ट्यीकृत होते. प्रख्यात मार्शल आर्टिस्ट ब्रुसलीने नंतर गामाच्या प्रशिक्षण पद्धतीपासून प्रेरणा घेतली आणि त्यांच्या पथ्यमध्ये त्याचे अनेक पैलू समाविष्ट केले. लेखक जॉन लिटल यांच्या Bruce Lee the arts of expressing the human body या पुरस्कारानुसार आयकॉनच्या स्वतःच्या नोट्स आणि रेकॉर्डच्या आधारे ब्रुसलीच्या त्या पौराणिक शारीरिक पराक्रमाची उभारणी करण्याच्या दृष्टिकोनाची नोंद हे पुस्तक आहे. तो किशोरवयीन असताना गामाने भारतातील प्रत्येक कुस्तीपटूला हरवले होते. अठराशे पंच्याण्णवमध्ये तो रहीम बख्श सुलतानीवाला, दुसरा काश्मीरी कुस्तीपटू जो पूर्वीचा रुस्तमे हिंद किंवा भारतीय कुस्ती चॅम्पियन होता, त्याच्या समोरासमोर आला. अधिक अनुभवी आणि सात फुटापेक्षा जास्त उंच रहीम बख्श हे सतरा वर्षाच्या गामाला पराभूत करण्यासाठी स्पष्टपणे पसंती देत होते. परंतु किशोरवयीन मुलाच्या नाकातून आणि कानातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असतानाही त्याने आपल्या बहुचर्चित प्रतिस्पर्ध्याला रोखून धरले. परत हार्ड फाईट बाउट्स. गामाला अद्याप रुस्तमे हिंद घोषित करण्यात आले नव्हते, परंतु बख्शविरुद्धच्या कामगिरीनंतर त्याला विजेतेपदासाठी प्राथमिक दावेदार म्हणून ओळखले गेले. एकोणीसशे दहापर्यंत गामाने रहीम बख्श वगळता प्रत्येक नावाजलेल्या भारतीय कुस्तीपटूला पराभूत केले होते आणि त्यांचे लक्ष जागतिक मंचाकडे वळवले. भारतीय ग्रेपलर एका आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात भाग घेण्यासाठी लंडनला गेला होता, परंतु त्याच्या लहान उंचीमुळे त्याला प्रवेश नाकारण्यात आला. रागावलेल्या गामाने खुले आव्हान दिले की तो कोणत्याही वजन गटातील कोणत्याही तीन पैलवानांना तो तीस मिनिटात पराभूत करू शकतो. मात्र भारतीयांना कोणीही गांभीर्याने घेतले नाही. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर गामाला शेवटी लोकप्रिय अमेरिकन कुस्तीपटू डॉग बेंजामिन रोलरमध्ये आव्हान मिळाले, जो डॉक्टर आणि व्यावसायिक फुटबॉल खेळाडू देखील होता. गामाने दोनदा रोलर पिन केला. पहिल्या लढतीत एक तीस मिनिटे चाळीस सेकंद आणि दुसऱ्या लढतीत नऊ मिनिटे दहा सेकंद. विजयांनी गामाला वैध प्रतिस्पर्धी म्हणून स्थापित केले आणि दुसऱ्या दिवशी त्याने बारा कुस्तीपटूंचा पराभव केला होता. या दौऱ्यातील गामाचे पहिले मोठे आव्हान पोलंडच्या जगज्जेता स्टॅनिस्लॉस झिबोस्का या स्वरूपात होते, ज्याने दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी जॉन बुल बेल्ट आणि दोनशे पन्नास डॉलर बक्षीस रकमेसाठी अंतिम फेरीत भारतीयांशी सामना केला होता. सामन्यातील एका मिनिटात गामाने झिबोस्काला खाली ओढले पण पोलने मॅटवर जवळजवळ तीन तास आपली बचावात्मक स्थिती बरोबरीत ठेवली. या कामगिरीने झिबोस्कोचा कोणताही चाहता जिंकला नाही, परंतु अधिकृत सामन्यात ग्रेट गामाला रोखून धरणाऱ्या मोजक्याच कुस्तीपटूंपैकी एक बनला होता. दोघांची सात दिवसानंतर पुन्हा मॅच होणार होती, पण पोल हा नो शो होता, ज्याने गामाला जॉन बुल बेल्ट आणि वर्ल्ड चॅम्पियनचा टॅग दिला. एकोणीसशे सत्तावीसमध्ये झिबोस्कोला पटियाळा येथे फॉलोअप लढतीसाठी गामाला भेटणार होते, परंतु एका मिनिटातच त्यांचा पराभव झाला. चढाओढीनंतर ध्रुव गामाला वाघ म्हणून संबोधत असे. स्वित्झर्लंडच्या मॅरिस डेरियाज आणि स्वित्झर्लंडचा जोहान लेम, तत्कालीन युरोपियन चॅम्पियन आणि स्वीडनचा जेसी पीटरसन, आणखी एक जगज्जेता यांसारखे नामवंत कुस्तीपटू देखील ग्रेट गामाच्या हाती पडले, कारण त्यांचे जागतिक स्तरावर आपले वर्चस्व वाढवले होते. गामाने जपानी judo champion Taro Miyake, Russian कुस्तीपटू जॉर्ज हेकेटनिस्टम जॉर्जला आणि अमेरिकन महान फ्रँक गॉच यांनाही खुले आव्हान दिले होते. या सर्वांनी त्यावेळी जागतिक विजेतेपदाचा दावा केला होता, परंतु कोणीही ग्रेट गामाचा सामना करण्याचे आमंत्रण स्वीकारले नाही. अगदी एकोणीसशे दहामध्ये त्यांचा इंग्रजी प्रवासानंतर लवकरच गामा भारतात परतला आणि भारतीय विजेतेपदासाठी पुन्हा रहीम बख्श सुलतानीवालाचा सामना केला. रहीम बख्श त्यावेळेस म्हातारा झाला असला तरी त्याने खडतर लढा दिला, पण शेवटी गामा काही तासांच्या भांडणानंतर वर आला. अनेक विश्वजेत्याला पराभूत करूनही गामाने कायम ठेवले की बख्श हा कुस्तीच्या रिंगमध्ये सामना केलेला सर्वात कठीण माणूस होता. फेब्रुवारी एकोणीसशे एकोणतीसमध्ये गामाने जेसी पीटरसनला हरवले, जी त्याच्या कारकिर्दीत शेवटची रेकॉर्ड केलेली लढत होती. त्यावेळी वयाच्या एकावन्न वर्षाचे असले तरी विरोधकांच्या अभावामुळे गा गामांची कारकीर्द संपुष्टात आली. कुस्तीच्या रिंगणामध्ये कोणीही त्यांचा सामना करू इच्छित नव्हते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीनंतर गामा यांनी पाकिस्तानच्या लाहोरमध्ये स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. गामा लाहोरच्या मोहनी रोड येथे स्थायिक झाले होते. त्यावेळी मोठ्या प्रमाणात हिंदू लोकसंख्या असलेला प्रदेश. फाळणीच्या वेळी सीमेच्या दोन्ही बाजूंना जातीय दंगलीच्या सावल्या पडल्यामुळे गामाने आपले हिंदू शेजाऱ्यांचे दंगलीच्या जमावापासून संरक्षण करण्याची जबाबदारी घेतली होती. तो आणि त्याचे सहकारी पैलवान या गोंधळाच्या काळात शेजारच्या भागात गस्त घालत असत आणि प्रसंगी सशस्त्र जमावासाठी ते लढतही असत. अनेक खाती पुष्टी करतात की गामाने एकदा अशाच दंगलखोर टोळीच्या नेत्याला एकाच थप्पडमध्ये उडवत पाठवले आणि येणाऱ्या जमावाकडे हसून ते घाबरून पळाले. परिस्थिती बिघडत असताना गामाला माहीत होते की त्याच्या शेजाऱ्यांचे संरक्षण करण्याची त्याची क्षमता अधिकाधिक मर्यादित होत चाललेली आहे. म्हणून गामाने पुढील सर्वोत्तम गोष्ट केली आणि ती शक्य तितक्या लोकांना सुरक्षितपणे वैयक्तिकरित्या सीमेवर नेले. त्याने सर्व खर्च उचलला आणि प्रत्येकाला आठवड्याचे राशनही दिले. गामाचे शेवटचे दिवस कठीण होते, कारण त्यांना अत्यंत नाममात्र सरकारी पाठिंब्याने पूर्ण करण्यासाठी संघर्ष करावा लागला. त्यांना पाच मुलगे आणि चार मुली झाल्या, परंतु त्यांची सर्व मुले लहान वयातच मरण पावली. दिनांक ग्रेट गामा यांचे तेवीस मे एकोणीसशे साठ रोजी वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी आजारपणाशी प्रदीर्घ लढाईनंतर निधन झाले. मित्रांनो, अशा या ग्रेट गामांचं जे आयुष्य आपण ऐकलं, तर अशा या यांच्या जीवनामुळे तुम्हाला काय वाटलं? तुमच्या प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत.